EZONE Marathi education चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विज्ञान प्रथम सत्र परीक्षा सराव पेपर आज आपण पाहणार आहोत. कारण आपल्याला सराव करणे गरजेचे आहे. सराव केल्याने आपला अभ्यास सुद्धा वाढणार आहे, म्हणून सराव प्रश्न पेपर टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे, तो व्यवस्थित पहा. आणि जर तुम्हाला थोडा कमी दिसत असेल तर त्याला क्वालिटी वगैरे वाढवून तो पाहण्याचा प्रयत्न करा आणि तो पाहून पूर्ण गृहपाठ वहीमध्ये सोडवा. 49 गुणांची प्रथम सत्र परीक्षा असते. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे विज्ञान वरील आहे. पहिला प्रश्न आहे प्रश्न 1 ए 5 गुणांसाठी. SI पद्धतीत बलाचं एकक टिंबटिंब हे आहे, तर न्यूटन हे आहे. एखाद्या विद्युत वाहक तारेतून जाणारी विद्युत धारा तारेभोवती काय निर्माण करते? तर चुंबकत्व निर्माण करते. हा पर्याय योग्य आहे. इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन हे अणुमध्ये असणारे अवअणुकण आहेत. त्यानंतर दोन किंवा अधिक घटक पदार्थ असणाऱ्या द्रव्याला मिश्रण असं म्हणतात. आणि इलेक्ट्रॉनवर ऋण प्रभार असतो. अशा पद्धतीने 5 गुणांसाठी रिकाम्या जागा आहेत. त्यानंतर सांगा पाहू माझा जोडीदार, द्रायूचा जोडीदार कोण? तर इथे लक्षात घ्यायचं आहे, कमी दाब हा आहे, ड हा ब गटातील, म्हणजे अ गटातील अगोदर वाचा. द्रायू, धार नसलेली सुरी, अंकुचीदार सुरी, त्यानंतर सापेक्ष घनता, हेक्टोपास्कल आणि याच्यासोबत ब गटातील जोड्या जुळवायच्या. त्यामध्ये आहे पहा जास्त दाब, वातावरणीय दाब, विशिष्ट गुरुत्व, कमी दाब, सर्व दिशांना सारखा दाब. तर यापैकी जी योग्य असेल ती जोडी लावायची. जसे की उदाहरण म्हणून मी तुम्हाला एक सांगतो, द्रायू जे आहे, द्रायूला ही ड आहे, कमी दाब. पुढे आणखी जर आपल्याला पाहायचं असेल ते की सापेक्ष घनता जे आहे, वातावरणीय दाब आहे. त्यानंतर पुढे पहा सी, ओळखा पाहू मी कोण, ही 5 गुणांसाठी आहे. पहा माझे शरीर निरावयी आहे व मी हिरव्या रंगाचा आहे, मी कोण? तर शैवाल. अशा पद्धतीने ओळखायचं आहे. मी माझ्यासारखी प्रतिकृती निर्माण करतो. 5 गुणांसाठी आहेत हे. तर आपण 2 पाहिले, आता पुढचे पाहणार आहोत. तर इथे पहा, मी कुजलेल्या कार्बनी पदार्थावर जगते, तर मी कोण? तर ते हे आहे कवक, म्हणजे कवके म्हणजे फंगी. आणि माझे प्रजनन बहुधा द्विखंडनाने होते, तर मी अमिबा आहे. मला केंद्रक प्रद्रव्य पटल युक्त पेशी अंगके असतात, म्हणजे जीवाणू. त्यानंतर अशी कृती दिलेली आहे पहा 5 गुणांसाठी. ही कृती पूर्ण करायची विद्यार्थी मित्रांनो. हे पूर्ण संरचना आहे, तो तक्ता तो पूर्ण करायचा आहे. चला तर आपण पाहूया कसा पूर्ण करूया. सजीव, इथे आदी केंद्रकी आणि दृश्य केंद्रकी असे दोन ठिकाणी पहा, आदी केंद्रकी, दृश्य केंद्रकी. याच्यामध्ये आदी केंद्रकीमध्ये एक पेशीय, एक पेशीमध्ये सृष्टी मोनेरा. इकडे इथपर्यंत आलो आपण दृश्य केंद्रकीपर्यंत. इथं एक पेशीय आणि इथं बहुपेशीय. त्यानंतर इथे सृष्टी प्रोटिस्ट हे लिहा. आणि आता खाली जावं लागेल आपल्याला हा डायग्राम भरत, ही संरचना भरत, की याचे 3 घटक लिहायचेत आपल्याला, की कवके, वनस्पती आणि प्राणी अशी 3 लिहायची. आता ही एक झाल्यानंतर परत 5 गुणांसाठी दुसरी एक दिलेली आहे पहा, हृदयविकार. हृदयविकार झाल्यानंतर काय काय केलं जातं पहा, अँजिओप्लास्टी, हृदय प्रत्यारोपण, बायपास सर्जरी, पेसमेकर बसवणं किंवा स्टेंटस टाकणं किंवा ओपन हार्ट सर्जरी. तर हे पूर्ण करून घेतलं हृदयविकार झालेल्या व्यक्तीला. त्यानंतर सुबक व नामनिर्देशक आकृती काढायची, पॅरामेशियम किंवा कोरडा विद्युत घटक याची एक सुबक आकृती काढायची. तुम्हाला 5 गुण मिळतील. यानंतर विद्यार्थी मित्रांनो फरक स्पष्ट करा, 5 गुणांसाठी आहे. संसर्गजन्य रोग इथे लिहा, संसर्गजन्य रोग, असंसर्गजन्य रोग. संसर्गजन्य रोगाची लक्षणे लिहायची, असंसर्गजन्य रोगाची लक्षणे लिहायची. नंतर संसर्गजन्य रोगाची नावे लिहा, असंसर्गजन्य रोगाची नावे लिहा, म्हणजे दोन्हीमध्ये असणारा फरक स्पष्ट करा, 5 गुणांसाठी. यानंतर 6 गुणांसाठी आहे पहा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहायची, महत्त्व स्पष्ट करा. संतुलित आहार, आणि राज धातूचे उपयोग कोणते हे पण लिहा. 3-3 गुणांसाठी व 2-2 गुणांसाठी आहे. बराच काळ मोठा पाऊस आणि दरड कोसळते यामधील फरक स्पष्ट करा. त्यानंतर चौथा जो प्रश्न आहे तो सुद्धा 6 गुणांसाठी आहे. शास्त्रीय कारणे लिहा. हायड्रोजन ज्वलनशील आहे, ऑक्सिजन ज्वलनास मदत करतो, परंतु पाणी आग विझवण्यास मदत करते. तर हे तीन कोणतेही 3 कारणं लिहायची 2-2 गुणांसाठी. तर इथे भूकंपाच्या वेळी लिफ्टचा वापर करू नये आणि अणुवस्तू मापन मानांक पूर्णांकात असते हे 3, आणि तांबे व पितळेची भांडी लिंबाने का घासतात असे 4 आहेत. तर या 4 पैकी 3 लिहायचे 6 गुणांसाठी. त्यानंतर पुढे पाचवा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 5, 1 ते 2 वाक्यात उत्तर लिहायचे. संसर्गजन्य रोग पसरवणारी माध्यमं कोणकोणती आहेत ते लिहायची. असंसर्ग रोगांची जन्य रोगांची पाठाव्यतिरिक्त कोणती नावे तुम्हाला सांगता येतील आणि मधुमेह, हृदयविकार यांची मुख्य कारणं कोणती यांची एक एक मार्कामध्ये लिहायचे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पूर्ण जी सराव पेपर आहे ती सराव पेपर प्रश्नपत्रिका आपण पाहिली. विज्ञान इयत्ता 8वी, तर ही पूर्ण गृहपाठाच्या वहीमध्ये सोडून घ्या आणि मग तुमच्या लक्षात येईल की पेपर कसा सोडवायचा आणि पेपरची कृती कशी असेल. तर आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहिला तर याच्यातील जे प्रश्न आहेत ते पूर्ण सोडवा. आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.